स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या पट्टण कोडोली इथं दिसला बिबट वन्यप्राणी. काल रात्री आठच्या सुमाराला पट्टण कोडोली गावात कोडोली ते सांगवडे पाणंद रोडवर असलेल्या बांदरमळा इथं बिबट हा वन्यप्राणी पांडुरंग बांदार यांच्या निदर्शनाला आला. त्यांनी तातडीनं वनविभागाशी संपर्क साधला. वनविभागाचे वनपाल संजय कांबळे, वनरक्षक मंगेश वंजारे घटनास्थळी पोहोचले. तिथली आजूबाजूच्या परिसराची पाहणी आणि हालचाली पाहता त्यांना बिबट या वन्य प्राण्याचे पायाचे ठसे दिसून आले. वनपाल संजय कांबळे आणि मंगेश वंजारे, वन्यजीव संरक्षण संस्था इचलकरंजी आणि प्राणीमित्र राहुल अडतरे, सोन्या हिरेमठ या सर्वांनी मिळून सर्व गावकऱ्यांना एकत्र बोलवून बिबट वन्य प्राण्यानं मानवी जीवितहानी होऊ नये किंवा कोणत्याही पाळीव प्राण्यांवर हल्ला होऊ नये यासाठी जागोजागी जाऊन माहिती दिली आणि जनजागृती केली.